या बातमीचे प्रायोजक आहे Vision Academy. Pre primary, primary, upper primary, semi English माध्यम. ॲडमिशन सुरू आहे. आजच संपर्क करा. संपर्क क्रमांक आहे त्र्याहत्तर पंच्याऐंशी ब्याऐंशी एकोणवीस पंच्याहत्तर, शहाण्णव सत्तावन्न पन्नास दहा त्र्याऐंशी. उमराणे, तालुका देवळा, जिल्हा नाशिक.
दिंडोरी तालुक्यातील पालखेड बंधारा येथील कॉलनी परिसरात गेल्या कित्येक महिन्यांपासून मुक्त संचार करत असणाऱ्या बिबट्याला अखेर पिंजरा कैद करण्यात वन विभागाला यश असल्या आल्यानं येथील नागरिकांमध्ये, शेतकऱ्यांमध्ये समाधान व्यक्त करण्यात येत आहे. गेल्या अनेक दिवसांपासून बिबट्याच्या मुक्त संचारामुळे नागरिकांमध्ये व शेतकऱ्यांमध्ये दहशतीचं वातावरण होतं. या परिसरात असणाऱ्या बिबट्यांनी येथील नागरिकांचा व शेतकऱ्यांच्या गायी, शेळ्या, पाळीव कुत्रे, कोंबड्या यांचा फडशा पाडला होता. सामाजिक कार्यकर्ते बाबू चव्हाण यांनी बापू चव्हाण यांनी वारंवार वनविभागाशी संपर्क साधून पिंजरा बसवण्याची विनंती केली. त्यानंतर वनविभागाच्या वतीने या परिसरात पिंजरा लावल्यानंतर आज सोमवार दहा जून रोजी पहाटेच्या सुमारास अखेर बिबट्या जेरबंद झाला. अखेर यावेळी ग्रामस्थांनी वनविभागाला सहकार्य करून बिबट्या वनविभागाच्या ताब्यात दिलाय. बिबट्या पाहण्यासाठी नागरिकांनी एकच गर्दी केली होती. याप्रसंगी तालुका वनाधिकारी पूजा जोशी, अशोक काळे, वनरक्षक योगेश दळवी, गोरख गांगुर्डे, चेतन गवळी, शांताराम शिरसाट आदींसह ग्रामस्थांनी परिश्रम घेतले. दीपक गवारे, दिंडोरी.